नमस्कार. नववर्षानिमित्त गायकवाड फॅमिली बाहेर फिरायला गेलेली असताना त्यांना जो भयानक भूताचा अनुभव आलेला असतो, त्यानंतर मात्र सत्या म्हणत असतो, धुमकेतू काय गरज होती तुला त्या छाया नावाच्या मुलीला आपल्या गाडीत लिफ्ट द्यायची? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अहो असं काय करताय, झाली चूक माझ्याकडून म्हणून का तुम्ही सतत मला ते बोलून दाखवणार का? त्यावर सत्या म्हणत असतो, अगं पण त्यामुळेच तर आपल्या मागे ती भूताटकी लागली आहे ना. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जे वाटतंय ना अगदीच तसं आहे असं मला वाटत नाही, नक्कीच याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे, आपल्याला त्या अगदी गडबडीपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यावर मागून आलेली निरूपा म्हणत असते, ए मीरा जास्त शहाणपणा करू नको, एक तर या सगळ्या मागे काय आहे ना तशी मला काही घेणं देणं नाहीये, पण जर आपल्याला काही झालं तर कारणीभूत तू असशील, लक्षात ठेव, त्या दिवशी तूच शहाणपणा केलास. त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब अहो जाऊ दे तो विषय, आता आपल्याला या हॉटेलमध्ये राहायचं आहे की नाही याचा निर्णय तुम्ही घ्या ना. त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, अगं धुमकेतू इथे जवळपास दुसरं कोणतं हॉटेल दिसतंय का तुला? नाही ना, मग आपल्याला आजची रात्र इथेच काढावी लागेल. त्यावर लगेचच आता थेट मीराला निरूपाही म्हणत असते, हो इथेच काढावी लागेल, मला तर इथून कुठे बाहेर पडायलाही भीती वाटते. आणि अशातच आता त्या हॉटेलची जी काही मॅनेजर किंवा मालकीण असते, सोनाली नावाची, जी अगदी छायाची हुबेहूब हमशकल असते, ती तिथे आलेली असते. ती म्हणत असते, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला इथे कोणताच त्रास होणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता मीरा म्हणत असते, हे बघा तुम्ही बोलताय पण खरंच आम्हाला कोणता त्रास होणार नाही ना? कारण तुमची ती बहीण छाया जी तुम्ही मेली असं म्हणताय ती आम्हाला भेटली होती. त्यावर सोनाली म्हणत असते, अहो ती अशीच अधूनमधून भेटत असते लोकांना, लोकांना त्रास द्यायचा प्रयत्न करत असते, पण तुम्ही काळजी करू नका, ती कोणाला काहीच करत नाही. हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, म्हणजे ती 100% भूत होती की काय? त्यावर सोनाली म्हणत असते, हो मी का खोटं बोलेन, ती माझी जुळी बहीण आहे आणि तिचा मृत्यू काही वर्षांपूर्वी झालाय. ती अशीच अधूनमधून लोकांना आपला चेहरा दाखवण्यासाठी येत असते. तिला असं वाटतं की या जंगलात किंवा या हॉटेलमध्ये कोणीच येऊ नये. अशातच आता सत्या म्हणत असतो, हे बघ हे सोनालीबाई, एक गोष्ट लक्षात ठेव, आम्हाला कोणत्याच प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे, सगळी जबाबदारी तू घेणार असशील तर आम्ही इथे थांबतो. त्यावर सोनाली म्हणत असते, हो तुम्ही इथे थांबा, चांगले 3-4 दिवस थांबा. त्यावर मीराला आता लगेचच थोडा संशय आलेला असतो आणि मीरा म्हणत असते, ठीक आहे ठीक आहे, आम्ही थांबतो. थोड्या वेळानंतर सोनाली आपलं काम आटपून स्वतःच्या घरी जायला निघालेली असते. त्याच वेळेला मीरा सत्याला म्हणत असते, मी काय म्हणते, आपण या सोनालीचा पाठलाग केला पाहिजे. त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू या सोनालीचा पाठलाग करून काय मिळणार काय आपल्याला? त्यावर आता मीरा म्हणत असते, काहीतरी पुरावा, नक्की हिची बहीण आणि ही काहीतरी दोघी मिळून षडयंत्र तर करत नाहीये ना? कारण तिची बहीण मला खरंच भूत वाटत नव्हती. त्यावर सत्या म्हणत असतो, धूमकेतू बहुतेक तू वेडी झाली आहेस, काही काय बोलतेस? अगं ती स्वतः बोलते ना तिची बहीण काही वर्षांपूर्वी गेली आणि ती भूत म्हणून वावरते म्हणून, तरी तुला तिच्या बोलण्यावर विश्वास का बसत नाहीये? त्यावर मीरा म्हणत असते, कारण हिचा आणि तिच्या बहिणीचा काहीतरी डाव असू शकतो. त्यावर सत्या म्हणत असतो, तू काय बोलते ना मला काहीच कळत नाहीये. त्यावर मीरा म्हणत असते, अहो मी सांगते म्हणून माझं ऐका, ती बघा ती खूप लांबपर्यंत चालली आहे, लवकरात लवकर आपण तिचा पाठलाग करूया, नाहीतर ती अंधारात कुठे नाहीशी झाली ना तर आपल्याला खूप शोधावं लागेल. त्यावर सत्या म्हणत असतो, चल. आणि अशातच सत्या आणि मीराने त्या सोनालीचा पाठलाग करायला सुरुवात केलेली असते. जशी जशी सोनाली त्या झाडाझुडपातना पुढे पुढे जात असते तसे तसे सत्या आणि मीरा देखील बरोबर तिच्या मागावर असतात. एका ठिकाणी असं होतं की सोनाली जरा मागे वळून पाहते की आपला कोणी पाठलाग तर करत नाहीये. त्याच वेळेला सत्या आणि मीरा सावध होत एका झाडाच्या मागे लपतात. सोनालीला आता थेट कळालेलं असतं की आपल्या मागे कोणच नाहीये आणि आता आपण आपल्या घरात शिरू शकतो. आणि तेवढ्यात सोनाली पळतच समोर असलेल्या एका घरात शिरते आणि सत्या मीराने नेमकं ते पाहिलेलं असतं. मीरा म्हणत असते, चला, त्या सोनालीने मागे वळून पाहिलं याचा अर्थ नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि अशातच सोनाली त्या घरात शिरताच सत्या मीरा त्या घराच्या खिडकीच्या पाशी आलेले असतात आणि खिडकीतून आत पाहतात तर काय, आतमध्ये आधीपासूनच छाया बसलेली असते आणि तिने कपडे देखील बदललेले असतात. मग सोनाली गेल्यावर सोनाली छायाशी बोलत असते, अगं छाया आज तू कमाल केलीस, त्या गायकवाड फॅमिलीला असं घाबरवलंयस ना तू, आता ते 4-5 दिवस काय आपल्या इथून जात नाही, आपल्या हॉटेलमध्ये राहणार, खाणार पिणार, आपल्या हॉटेलचे चांगलेच पैसे त्यांना द्यावे लागणार. त्यावर लगेचच आता छाया म्हणत असते, सोनाली काळजी करू नकोस, आपण असंच करून आपला बिझनेस वाढवायचा. तू त्या हॉटेलची मॅनेजर, मी त्या हॉटेलमध्ये कस्टमर आणण्यासाठी भूत बनून लोकांना घाबरवणार. आता हे वाक्य सत्या आणि मीराने ऐकलेलं असतं. अशातच आता त्या दोघी एकमेकांना मिठी मारतात. मीरा म्हणत असते, पाहिलं पाहिलं ना, ही छाया भूत नसून तर एक मुलगी जिवंत आहे. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, वय की धूमकेतू, आता तर याची चांगलेच कानफडात खेचतो मी. त्यावर धूमकेतू म्हणत असते, असं काही करू नका, आपल्याकडे पुरावा हवाय ना, आधी तुमचा मोबाईल द्या, आत्ताच्या आत्ता सगळं रेकॉर्ड करा. आणि अशातच आता छाया आणि सोनाली बोलत असतानाच मीराने सगळं रेकॉर्डिंग केलेलं असतं. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, धूमकेतू तू इथेच थांब, आत्ता दोघींना फरफटत त्या हॉटेलपर्यंत नेतो. त्यावर मीरा म्हणत असते, नाही हा नाही, अजिबात नाही, यांचा खेळ अजून सुरू राहू दे, यांना कळलंच नाही पाहिजे की सत्य आपल्याला समजलं आहे.
आत्ताच्या आत्ता हॉटेलमध्ये चला. आणि तेवढ्यात सत्या मीराचं ऐकतो आणि थेट मीराबरोबर हॉटेलपर्यंत येतो. इकडे आपण पाहतोय आता निरूपा म्हणत असते, काय गे मीरा, काय चालवलंयस काय तू? तुला थोडं पण कळत नाही का? अगं भूतांचा वावर आहे या ठिकाणी आणि स्वतःच्या नवऱ्याला घेऊन फिरायला गेली होतीस काय एवढ्या रात्री? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब अहो नका काळजी करू, भूत वगैरे काहीच नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, ए सत्या, तुझ्या बायकोला कधी अक्कल यायची? अरे काही कळत नाही हिला. त्या रात्री पण हिने त्या भूताणीला आपल्या गाडीत बसवलं आणि इकडे आपण आलोय, आता फसलोय आपण, त्यातून बाहेर पडायचा विचार करायचा की अजून त्यात रोवत जायचं खाली. त्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, ए निरूपा नको काळजी करूस तू, मला पण आता कसलंच भ्या वाटत नाहीये, कारण माझ्या डोळ्यासमोर सगळं सत्य उघड झालंय. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, म्हणजे? त्यावर लगेचच आता मीरा सांकेतिक भाषेमध्ये सत्याला म्हणत असते, आत्ताच कोणाला काही सांगू नका, उद्या सांगूया सकाळी. आणि अशातच आता सत्याने विषय पलटी मारलेला असतो, त्यामुळे सत्या निरूपाला सत्य काहीच सांगत नाही. दुसरा दिवस उजाडलेला असतो. आता सत्या म्हणत असतो, चला आपण सगळ्यांनी पॅकअप करूया. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, होय होय आपण दुसऱ्या हॉटेलात जाऊया. तेवढ्यात तिथे आलेल्या सोनालीने लगेचच असं म्हटलेलं असतं, अहो काय करताय तुम्ही, अहो अशी पॅकअप का करताय? अहो तुम्ही 4 ते 5 दिवस नव वर्षानिमित्त राहायला आलात ना, मग आमच्याच या हॉटेलामध्ये 4-5 दिवस घालवा ना. त्यावर निरूपा म्हणत असते, तुमच्या या हॉटेलात तुमच्याच बहिणीने आत्महत्या केली आणि त्यानंतर तीच इथे आम्हाला घेऊन आली, आमच्या मागे भूताचा साया नकोय आम्हाला. त्यावर सोनाली म्हणत असते, असं काय करताय, हवं तर मी तुम्हाला 50% डिस्काउंट देते, पण मेहरबानी करून इकडे जाऊ नका. त्यावर लगेचच आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, निरूपा 50% डिस्काउंट. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, चुलीत घालतो 50% डिस्काउंट, मला नाही थांबायचं इथे. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, निरूपा थांब मी सांगतोय म्हणून. आणि अशातच आता नाईलाज असतो निरूपाला तिथे थांबावं लागतं. आणि अशातच आता संध्याकाळची वेळ असते. पुन्हा एकदा या छायाने सत्या, मीरा आणि निरूपाला खिडकीतून येऊन घाबरवण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्याच वेळेला निरूपाची उडालेली घाबरगुंडी पाहून सत्यजित म्हणत असतो, काळजी करूच निरूपा, या छायाला घाबरायची गरज नाहीये. आणि अशातच आता अचानकपणे त्या छायाला मीराने धरलेलं असतं आणि सटासट कानाखाली ओढलेले असतात.
छाया म्हणत असते, तुझी एवढी हिंमत, तू मला मारलास, आता तुझं काही खरं नाही. हे वाक्य ऐकल्यावर निरुपा म्हणत असते, ए धुमकेतू, आता गेलीस तू, भूताला मारलास ना, आता जीव घेल ती तुझा. त्यावर लगेचच आता मीरा छायाला आणखीनच सोबडवते आणि तिला लोळवत लोळवत म्हणते, तुझी एवढी हिंमत, भूत बनून तू आम्हाला घाबरवलंस, तुझ्या बहिणीबरोबर मिळून या हॉटेलापर्यंत आणलंस का तर तुमचा हा हॉटेलाचा बिझनेस चालावा म्हणून. हे वाक्य ऐकल्यावर आता ती छाया म्हणत असते, उगाचच काही बोलू नको, माझा काय संबंध आहे, मी तर भूत आहे. त्यावर लगेचच आता मीराने बाजूला पडलेला एक छोटासा चाकू उचललेला असतो आणि तो चाकू ती छायाला मारणार असते. तेवढ्यात छाया म्हणत असते, थांब, मारतेस का मला? त्यावर मीरा म्हणत असते, अगं तू तर भूत आहेस ना, मग तुला लागलं तरी रक्त येणार नाही ना? त्यावर लगेचच आता छाया म्हणत असते, म्हणून काय तू मला मारणार? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, हो. आणि तेवढ्यात मीराने तो चाकू छायाला मारण्याचा प्रयत्न केलेला असतो. तेवढ्यात छाया तिथून पळते आणि म्हणत असते, नको मारू, मी भूत नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर सगळेच हादरतात आणि अशातच आता शेवटी मीराने छायाला म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता काउंटरवरून तुझ्या बहिणीलाही घेऊन ये, नाहीतर तुला जिवंत मारीन. त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू, त्या सोनालीला आणण्यासाठी या छायाला पाठवण्याची गरज नाहीये, बघ ऑलरेडी तिला घसपटत आणले मी इकडे. त्याच वेळेला आता छाया आणि सोनालीला सगळ्यांनी समोरासमोर पाहिलेलं असतं. त्याच वेळेला सोनालीला दम देत सत्या म्हणत असतो, सगळ्यांसमोर सत्य कबूल कर, काय चाललंय तुमच्या दोघींचं? त्यावेळेला थेट सोनाली म्हणत असते, हो, ही छाया माझी जुळी बहीण आहे, नाही मेली आहे ती, जिवंत आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता सोनालीने जे काही म्हटलेलं असतं त्यानंतर सगळं ऐकून सगळेच हादरतात, कारण स्वतःचा हॉटेलचा बिझनेस चालावा आणि तोही भरभराटीने पैसे यावे म्हणून या दोघांनी मिळून केलेली आयडिया होती ती. त्यावेळेला सुधाकर म्हणत असतात, अरे सत्यजित, मीरा, हे सगळं कसं काय तुम्ही शोधून काढलात? त्यावेळेला सत्यजित म्हणत असतो, बाप, काल रात्री मी नाही का आणि धूमकेतू बरोबर 2 तास बाहेर होतो, या दोघांची पोलखोल करण्यासाठी आम्ही दोघं गेलो होतो आणि त्यावेळेचा बनवलेला हा व्हिडिओ सुद्धा आमच्याकडे आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरुपा म्हणत असते, व्हिडिओ? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, हो व्हिडिओ. आणि तो व्हिडिओ आता लगेचच प्ले केल्यानंतर जे काही चित्र समोर आलेलं असतं ते पाहून मात्र सगळेच हादरतात. सोनाली म्हणत असते, म्हणजे काल रात्री माझ्या मागावर तुम्ही दोघं होतात तर? त्यावेळेला मीरा म्हणत असते, हो. सोनाली म्हणत असते, पण मी तर खूपच चलाखीने आले होते, मग तरीही तुम्ही माझ्या त्या घरापर्यंत कसं काय पोचलात? त्यावेळेला मीरा म्हणत असते, अगं तूच हुशार असं तुला वाटतंय, पण लक्षात ठेवायचं, शेरा सव्वा शेर असतोच. हे वाक्य ऐकल्यावर सोनालीला कळून चुकलेलं असतं आता आपला पर्दाफाश झाला आहे. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, उद्याच्या पेपरची हेडलाईन असणार आहे. तुम्ही दोघी मिळून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना लुबाडता आणि स्वतःच्या बहिणीला मारून लोकांना लुबाडण्याचा प्रकार आता थांबवलाच पाहिजे. त्यावर लगेचच आता सोनाली आणि छाया सगळ्यांसमोर हात जोडून उभे असतात आणि म्हणत असतात, I am so sorry, आमच्याकडनं खूप मोठी चूक झाली. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा लगेचच पुढे येते आणि त्या छायाच्या सणसणीत कानाखाली देत म्हणते, किती घाबरले होते मी, अशा प्रकारे घाबरून तू माझा जीव घेतला असतास तर. त्यावर लगेचच आता छाया म्हणत असते, काकू काकू मला माफ करा. त्यावर लगेचच आता निरूपा आणखी एक कानाखाली देत म्हणत असते, काकू मी तुझी काकू आहे, तुझ्या हॉटेलात आले तुला मॅडम म्हणायला पाहिजे का काकू? त्यावर लगेचच आता छाया म्हणत असते, सॉरी मॅडम, माफ करा, यापुढे असल्या प्रकारची चूक होणार नाही. त्यावर लगेचच आता देविका ही पण सटासट त्या छायाच्या कानाखाली देते आणि मग रिया सुद्धा. तेवढ्यात आपण पाहतोय आता मीरा म्हणत असते, मला असं वाटतंय आपण सगळ्यांनी आता इथून निघायला हवं. त्यावेळेला रिया म्हणत असते, मीरा वहिनी थांब, इथेच अशा प्रकारे सगळं क्लोजिंग करून नाही चालणार आहे. आपण गेलो तर पुढच्या वेळेला कोणत्या तरी नव्या लोकांना ही लोक अशाच प्रकारे त्रास देतील. त्यावेळेला रवी म्हणत असतो, मग काय म्हणणं काय तुझं रिया? त्यावर रिया म्हणत असते, आपण यांना कायद्याने शिक्षा दिली पाहिजे, आपण यांच्या विरोधात पोलीस तक्रार केली पाहिजे, लोकांनाही कळलं पाहिजे की अशा प्रकारच्या या दोघी बहिणी लोकांना फसवतात. आपल्या आधीही अनेकांना या दोघींनी फसवलं असेल, त्या लोकांनी वाचा फोडली नसेल, पण आपण त्या लोकांच्या मदतीसाठी त्यांच्या प्रॉब्लेमसाठी वाचा फोडलीच पाहिजे. आणि अशातच आता थेट या रियाने एक सोशल मीडिया लाईव्ह करत सगळ्यांसमोर या दोघा बहिणींचा पर्दाफाश केलेला असतो आणि त्या लाईव्हला असंख्य लोकांनी पाहिलेलं असतं, कमेंटसुद्धा केलेली असते आणि त्यानंतर थेट ते लाईव्ह आता पोलिसांपर्यंत पोचतं. आणि शेवटी याआधी ज्या ज्या लोकांनी या हॉटेलात स्टे केलेला असतो त्या सगळ्यांनी या आता दोघा बहिणींविरुद्ध पोलिसात तक्रार नोंदवलेली असते. आणि अशातच आता त्या दोघा बहिणींविरोधात चांगलीच पोलीस केस झाल्यावर आता पोलीस तिथे आलेले असतात आणि पोलिसांनी या दोघा बहिणींना अटक केलेली असते. आणि अशातच आता नववर्षानिमित्त बाहेर पडलेलं गायकवाड कुटुंब सगळ्यांसाठी एक आदर्श ठरलेलं असतं, कारण शेवटी पुढे होणारे असंख्य असे घोटाळे या गायकवाड कुटुंबांनी पकडून आणून दिलेले असतात. त्यामुळे अनेकांनी या गायकवाड कुटुंबाचे आभार मानलेले असतात, खास करून सत्या आणि मीराचे. आणि अशातच आता शेवटी सत्या म्हणत असतो, पाहिलंच ना ए निरूपा, शेवटी जिला तू फुलवाली फुलवाली म्हणतेच तिनेच आज तुझ्या गळ्यात कायमस्वरूपी फुलांचा मार पडण्यापासून वाचवलंय. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, गप्प बस रे सत्या, काय पण बोलू नकोस. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.